Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अनेक अल्पवयीन मुलींचे लग्न लावणाऱ्या त्या काझीवर कारवाई करावी, रिपाईचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. टाळेबंदीत घरोघरी जाऊन अनेक अल्पवयीन मुलींचे लग्न लावल्याचा आरोप. समाजात बालविवाह हा गंभीर गुन्हा असून देखील टाळेबंदीत घरोघरी जाऊन अनेक अल्पवयीन मुलींचे गुपचूपपणे लग्न लावणाऱ्या चितळे रोड येथील त्या काझीचे 2019 पासून ते आजपर्यंतचे सर्व विवाह लावलेले रजिस्टर तपासून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, शहर कार्याध्यक्ष दानिश शेख, अल्पसंख्याक आघाडीचे गुलाम अली शेख, विनीत पाडळे, मुन्ना भिंगारदिवे, संदीप वाकचौरे, निशांत शेख, शहेबाज शेख आदी उपस्थित होते. चितळे रोड येथील तो काझी व्यवसाय करून लग्न लावण्याचे काम करत आहेत. कोरोनाच्या टाळेबंदीत लग्नाला बंदी असताना सदर व्यक्तीने अनेक ठिकाणी घरोघरी जाऊन चुकीच्या पद्धतीने आणि अल्पवयीन मुलींचे देखील लग्न लावलेले असल्याचा आरोप रिपाईच्या वतीने करण्यात आलाय. तर अल्पवयीन मुलींचे विवाह लावल्याप्रकरणी संबंधित काझीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.